उद्यापासून लागू होणाऱ्या जीएसटी सुधारणांमुळे देशात येणारा बचत उत्सव विकासगाथेला वेग देईल. देशाला उद्देशून केलेल्या संबोधनात पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. जीएसटी सुधारणा आत्मनिर्भरतेच्या दिशेनं टाकलेलं महत्त्वाचं पाऊल असल्याचं सांगत विकसित भारताचं ध्येय गाठण्यासाठी आत्मनिर्भरतेचा मार्ग अंगीकारण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. पंतप्रधानांनी केला स्वदेशीचा जागर. स्वदेशीतून समृद्धीचा मार्ग जात असल्याचं सांगत जनतेला स्वदेशी वापराचं केलं आवाहन. एम एस एम ई क्षेत्राकडूनही अपेक्षा केल्या व्यक्त. जीएसटी सुधारणा आत्मनिर्भर भारतासाठीचा प्रवास सुरू करणाऱ्या ठरतील. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून उद्यापासून लागू होणाऱ्या सुधारणांचं स्वागत. नशामुक्त भारताची निर्मिती करून देशाला सर्वोच्च स्थानी नेण्याचा संकल्प करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. मुंबईत आयोजित नमो युवा रनला दाखवला हिरवा झेंडा. नरिमन पॉईंट ते मीरा भाईंदर किनारी मार्गासाठी दहिसर भाईंदर इथली मिठागरांची जागा महापालिकेकडे हस्तांतरित करण्यास केंद्राची परवानगी. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. एच वन बी व्हिसाचं शुल्क वाढवल्यानंतर अमेरिकेत जाऊ इच्छिणाऱ्या भारतीयांसाठी भारतीय दूतावासानं तातडीचा मदत क्रमांक केला जारी. चीन इथं झालेल्या स्केटिंग अजिंक्यपद बेचाळीस किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेत भारताच्या आनंद कुमारनं दोन सुवर्ण आणि एक कांस्य पदक जिंकत रचला इतिहास. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या सुपर फोरमध्ये भारताचा पाकिस्तानविरुद्ध नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत करतो. आता.